नमस्कार, मी Avinash Banpatte, Netra crop science private limited Bangalore या कंपनीचा सोलापूर जिल्ह्याचा प्रतिनिधी आहे. तर आज आपण आलो होतो पंढरपूर तालुक्यातील फुलचिंचोली या गावामध्ये नेत्रा कंपनीची माही ह्या कारल्याची व्हरायटी बघण्यासाठी. तर आपल्यासोबत शेतकरी आहेत. नमस्ते साहेब.
नमस्ते.
तुमचं नाव?
समाधान लक्ष्मण गायकवाड.
व्हरायटी लावली तुम्ही, ही व्हरायटी कोणती व्हरायटी?
ही मी नेत्रा कंपनी माही आहे.
माही व्हरायटी. तुम्ही रेग्युलर कारलं पीक घेता?
हा, रेग्युलर कारलं पीक घेतो.
बरं, आता ही जी व्हरायटी आणि अदर तुम्ही जे रेग्युलर व्हरायटी घेत होता याच्यामध्ये तुम्हाला काय बदल वाटले?
याची सेटिंग भरपूर आहे, लेंथ भरपूर आहे, परत व्हरायटी म्हणजे व्हायरस पण कमी आहे. मी याच्यात गवत भरपूर होतं, पण चांगली आहे व्हरायटी, तशी काय अडचण नाही. एक नंबर व्हरायटी आहे सध्या.
मार्केटला तुम्ही ज्यावेळेस व्हरायटी घेऊन गेलात तर व्यापाऱ्यांचं वगैरे काय म्हणणं आलं?
हा, मागणी भरपूर आहे याची, तशी काय अडचण नाही. लेंथ भरपूर असल्यामुळे मागणी भरपूर आहे.
लेंथला पण तुम्हाला आवडली आणि कलरसाठी कशी वाटली?
कलर एक नंबर आहे याची एक नंबर कलर आहे. दुसऱ्या व्हाईटपेक्षा कलर व्हाईट, दुसरी व्हाईट येतं पण थोडं ग्रीन याची, म्हणजे थोडा हिरवट कलर आहे.
म्हणजे शायनिंग या व्हरायटीला तुम्हाला बरं, तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की व्हरायटी लावायची का कशी?
शायनिंग व्हरायटी भरपूर आहे आणि माल चांगला आहे, भरपूर माल आहे. नाही, लावू शकता, 100% लावू शकता. ह्यात काय असं म्हणजे तोटा तुमचा 100% होणार नाही.
मध्यंतरी तुमच्या प्लॉटवर शेतकऱ्यांनी पण व्हिजिट केली?
केली केली, visit केली.
शेतकऱ्यांनी हे व्हरायटी बघितल्यानंतर शेतकऱ्यांचं काय
शेतकऱ्यांचं म्हणणं आलं की याच्यात आंतरपीक असं जसं की व्हरायटी एक नंबर आहे, की डाळिंब आहे, साईडला केळी आहे, पपई आहे. पपईला व्हायरस भरपूर असतो, त्याच्यामुळे याच्यावर व्हायरस कमी आहे. याच्यावर व्हायरस, त्याच्या पपईचा व्हायरस याच्यावर आला नाही, म्हणजे व्हायरस सुद्धा बळी पडत नाही जास्त.
म्हणजे तुम्हाला असं म्हणजे ही व्हरायटी जी आहे ही व्हायरससाठी टॉलरन्स आहे, शिवाय फळांचा कलर शायनिंगसाठी आणि आकर्षक कलर आहे, काट्यांची क्वांटिटी चांगली आहे आणि माल सुद्धा भरपूर लागतो. ही व्हरायटी आपण ट्रायल बेसवरती दिली होती शेतकऱ्यांना. आता ही व्हरायटी कमर्शियल आहे. शेतकऱ्यांना ज्यांना बियाणं पाहिजे असतील तर शेतकऱ्यांनी माझा नंबर खाली दिलेला आहे, संपर्क करू शकता तुम्ही त्या नंबरवरती. माही या नावाने व्हरायटी येते, नेत्रा कंपनीची व्हरायटी आहे, नवीन व्हरायटी आहे. तर माझ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की शेतकऱ्यांनी खरंच ही व्हरायटी लावून बघावी. ह्याची लेंथ, ह्याचा कलर, स्पाइन क्वांटिटी तुम्ही सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकता. नेत्रा कंपनीतर्फे मी समाधान गायकवाड यांचं खूप आभारी आहे की त्यांनी नेत्रा कंपनीची माही या व्हरायटीसाठी पहिलं प्राधान्य दिलं. धन्यवाद साहेब.
धन्यवाद.